वर्तमानात जगणारे एक स्वयंप्रकाशित व्यक्तिमत्व, ज्यांच्या अलौकिक कार्याने सोलापूरच्या गिरणी कामगारांचे आयुष्य उजळले. डॉक्टर कुमारदादा करजगी यांचा वाढदिवस रणरागिणी विद्याताई माने यांच्या संपर्क कार्यालयात थाटात साजरा करण्यात आला. उपस्थित सर्वांनी दादांना शुभेच्छा देत त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या चरणी केली.
कुमारदादा करजगी यांचा शहात्तरावा वाढदिवसानिमित्त सर्व आपल्या जुनी मिल कामगार वारसदार संघटनेतर्फे दादांचा एक दिवस उशिरा सत्कार करत आहे, जेणेकरून सविस्तर सगळ्यांना माहिती व्हावं. काल दादा बिझी होते, आज म्हणून हे करत आहेत आणि दादांचा आपण सगळेजण मिळून सत्कार करत आहे. सर्व वारसदारांचे नोंद दादांनी घेतलेली आहे. आता आपल्याला लवकरात दादा आपले स्वप्न पूर्ण करणार आहेत.
दादा, हॅपी बर्थडे टू you.
या ठिकाणी सौ विद्याताई माने यांच्या संपर्क कार्यालयामध्ये जो दादानी त्यांना जो मायाचा हात फिरवलेला आहे, अशा आमच्या रणरागिणी विद्याताई माने यांच्या ऑफिसमध्ये दादांचा शहात्तरवा वाढदिवस, आज शहात्तरवा आहे. तर रणरागिणी ग्रुप आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने दादा सेंचुरी पूर्ण करतील. जो पर्वतों से टकराते उसको तूफान कहते और जो तूफानों से जो टकराते उसी का नाम कुमार दादा करजगी है. म्हणूनच आज तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने दादा उभ्या आयुष्यामध्ये दादाने एवढे संकट काढल्यात, ही केवळ केवळ दादाच्या स्वार्थासाठी नाही, तर हे तुमच्या आमच्यासाठी दादानी संघर्ष केला आहे. ह्याचं भान आपण विसरलं नाही पाहिजे. आणि दादा गोरगरिबाचे कैवारी आहेत.
मी रणरागिणी ग्रुपची संस्थापक अध्यक्ष आहे आणि दादा म्हणजे आमचे दैवत आहेत.
जा जा, हा जा.
देवाच्या मूर्तीला पूजण्यापेक्षा देव हा माणसामध्ये असतो. आज आपल्या घरातले रक्तातले नाते एक रुपया कुणाला देत नाहीत, तर दादांनी एवढं मोठं मन केलंय की आज तुमच्यासारख्या गरीब लोकांना जर एक एक तीनशे चारशे घरांचं जर त्यांनी दादा प्रोजेक्ट देत असेल सगळ्यांना तुम्हाला घरं, तर एवढं मोठं ग- त्याला पण काळीज लागतं. दादांनी एवढं मोठं कार्य केलं. मी आजपर्यंत कुठल्या पक्षामध्ये काम करत नाही. माझ्याकडे प्रत्येक पक्षाचे लोक येतात, पण मी दादांकडे एवढे इंटरेस्ट इंटरेस्टेड का झाले की दादांचं कार्य एवढं मोठं आहे, दादांचं गोरगरिबांबद्दलचं म्हणजे जे माया प्रेम आहे. आणि दादांकडे कुठलाही माणूस येऊ दे, नाराज होऊन कधीही जात नाही. रडत येणारा माणूस हसत जातो बाहेर.
कुठली म्हणजे कुठलंही असू दे, का कॉलेजची फी असेल किंवा कुणाला प्रॉब्लेम असतील, शिक्षणासाठी असेल किंवा दादांनी त्या परिस्थितीतून दिवस काढलेत म्हणून दादांना शिक्षणाची जाणीव आहे आणि गरिबांची जाणीव आहे. तसंच तुम्ही सगळेजण माझ्या शब्दाला मान राखून तुम्ही इथपर्यंत आला दादांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि दादांनी जे शब्द दिलेला आहे तुम्हाला सगळ्यांना की ते शब्द पूर्ण करण्यासाठी दादा रात्रंदिवस एवढे धडपडतात, एवढं स्वतःला म्हणजे आजारी पडून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीकडे काळजी घेत नाहीत. मी दादांना सतत सांगते, दादा हे काम होणार, तुम्ही चांगलं काम करताय आणि काम म्हणजे होणार म्हणजे होणार. आणि दादांचं मुळात म्हणजे ऑपरेशन कुठेही होत नव्हतं. ती मी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची मला तुम्हाला. तर दादांनी काहीतरी पुण्य केलेलं आहे, एवढं मोठं पुण्य केलंय की दादांनी ऑपरेशन केलंय, ऑपरेशन दादांचं सक्सेस झालं.
त्यामुळे दिसायला लागलं.
मी एवढी खुश झाले आणि दादांच्या डोळ्याला दिसायला लागले. आणि दादा हजार एक टक्का दादां दादांचं वचन दादांसोबत मी राहून मी पूर्ण करणार आहे. भले कितीही आडवे येऊ दे, किती किती शत्रू आडवे येऊ दे आडवे येऊ दे, मी एकटी खंबीर आहे आणि दादांच्या केसालाही धक्का लागणार नाही. मी दादांसोबत अशीपर्यंत मी सगळ्यांना ग्वाही देते तुम्हाला माझ्याकडून.
मी काय संघर्ष केला हे संपूर्ण माझ्या कामगारांना माहीत आहे. आज खरं सांगतो, काल माझ्या बहुमोठा शेकडो हजारो लोक आले, मग सत्कार हे केला, पण आजचा हा माझ्या घरातला सत्कार आहे. आज या ठिकाणी आलेले हे सर्व माझे कामगार. मी सुद्धा जुनीमध्ये काम करणारे एका कामगाराचा मुलगा. मी चाळीत राहत होतो. एक घर चाळीत राहणारे मिलच्या चाळी होत्या, ह्या जुनी समोरच्या चाळ, त्या चाळीत माझ्या आजोबापासून आमचं घर होतं. मिल बंद पडल्यानंतर सर्व चाळ पडणार, पोट ताकद घेणार, आई वडील चिंतेत असणार, ते आमचं एक घर सांभाळणं मुश्किल झालं होतं. अशा परिस्थितीतून मी आम्ही जात असताना त्याच एका कामगार पुत्राला, या कामगाराने अठ्ठ्याऐंशी साली तुमचे वडील, आता माझा एक बी कामगार जिवंत नाही आहे, अठ्ठ्याऐंशी साली ज्या कामगारांनी, आता तुम्ही कसं म्हणता ना मग संकट आहेत, तर त्यावेळेला सात हजार कामगार एक माझ्या पाठीने खंबीरपणे उभा राहिले होते. एक आपली जनशक्ती ताकद एवढी होती. मी अनेक अडचणी मात करत जेव्हा काम करायला लागलो तेव्हा सोलापुरातील धनदांडगे बिल्डर, राजकीय मंडळी, मिलच्या मालका हातात धरून मला मग तो दिवस आठवतोय मला, बावीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मिलचा मालक मोरारकांनी बोलवलं मला, काय माझा आज काय जीवन अजून लोकांना काय संकटचे, तुम्ही जे काम करायला ते करायचं नाही. मला दोन कोटी रुपये, त्यावेळचे दोन कोटी रुपये दादा हे घ्यायचं, तोंड गप्प बसायचं. म्हटलं दोन कोटी ठोकर मारली. म्हटलं माझ्या कामगारांना त्यांच्या कष्टाचा पैसा मिळाला पाहिजे, म्हणून मी माझ्या कामगार कष्टाचा पैसा पूर्ण केलो. मी पैशापेक्षा काय मोठं असतं, पण ज्या कामगार पुत्राला एक एक घर सांभाळण्याची आवश्यकता अडचण असताना आज सोलापुरातील हजारो लोकांचे घर बांधण्याचे स्वप्न माझ्यातनं पूर्ण झाले. माझा एकुलता एक मुलगा गेला, मी शिक्षण संस्था हजार माझ्या जवळ केले. पण आज मी जे बोलणार आहे तुम्हाला, माझा पंच्याहत्तर वाढदिवस होता.
आता विद्या मानेताई, मस्के, ढोबळे हे सात म्हणजे लोंढे हे सर्व कंपनी आम्ही जे ग्रुप केला, बिचारे गेल्या वर्षापासून मागं लागतात, पण म्हणतात ना समाज समाजकंटक असे लोक असतात की काम होऊन द्यायचं नाही.
दादांचा वाढदिवस आहे.
तर आता पण आपलं काम चालू झालं असतं, पण आम्ही काय म्हटलं, मागं हटायचं नाही. माझ्या या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तरी मला अमृत महोत्सव त्याचं काम चालू करायचं होतं, पण जाणीवपूर्वक काही स्वार्थी लोकांनी, बिल्डर लोकांनी पैशासाठी खोटे टाकून काम थांबलं. पण मी थांबलो नाही. माझा काल वाढदिवस होता, मी पत्रकार बोलवलो आणि एक पत्रकार दिली. माझा संकल्प काय संकल्प आहे पंच्याहत्तरावे, मी माझ्या जुनी मिलच्या गेट समोर सत्याग्रह सुरू असताना त्या सत्याग्रहामध्ये जवळजवळ दोनशे लोक, दोनशे महिला माणसं दहा वर्ष माझ्या, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तास नाही, दहा वर्ष माझ्या संकट रात्रंदिवस संकटात बसली, संघर्षात बसली.
उमरकोट क्या क्या? हाँ. हम्म.
आणि त्या टायमाला मी म्हणत होतो माझे पैसे जप्त झाले, अनेक अडचणी आल्या, पण ते बिचारे मला सोडून गेले नाहीत, मला एकटा सोडले नाहीत. त्यावेळी मी त्यांना म्हणणार, आपल्या जागेचं काम झालं तुमच्या वर्षानं, तर मी तुमचे सुद्धा घरं बांधण्यासाठी जागा फुकट देतो असं त्यांना हजार वेळा सांगत होतो. पण अनेक ह्या लोकांमुळे टाईम येऊन गेला, माझा एक सुद्धा कामगार त्यावेळेला त्यांना बोलून जेवण नाही. पण तुम्हाला काहीच माहीत नव्हतं, पण मला एकट्याला माहीत होतं. मी माझ्या ह्या तोंडातून शब्द दिला होता. आता जागेत ज्यांनी पैसे त्यांना जागा दिल्या, सर्व केलं. माझ्या पैशात आता पंचवीस तीस कोटी जागा शिल्लक राहिली. मी स्वप्न मला झोपेत असताना काय स्वप्न, कुमार तुझे तुझ्या कामगारांना स्वप्न वचन दिला होता ते पूर्ण करायचं. मग मी गेल्या वर्षापासून प्रयत्न करतोय, पण अनेक अडचणी आल्या, पण जागा मोजून तुमच्या ताब्यात जागा द्यायची, कामाला काय अडचण करू मग मी कमिटी केली आणि ही तुमची संस्था रजिस्टर केली. त्या संस्थेचे अध्यक्ष आता विद्यमान अध्यक्ष आहेत, कुलकर्णी सेक्रेटरी आहेत, ढोबळे सर सेक्रेटरी आहेत, काही सात लोक कार्यक्रम मंडळ आहे. आज पण का बोलतो सांगितलं, पण काल मी संकल्प केला, म्हणला किती अडचण तर त्याला आडवं करत आपण पुढे जायचं. आज तुम्ही माझे सर्व वारसदार आहेत. विद्यार्थ्यांना म्हटलं की मी सर्व वारसदार फोन घेऊन बोलवलं की आता परमेश्वर जे संकल्प असतो, मी एवढंच वचन देतो, मी जाताना काही घेऊन जाणार नाही. जे मिळालंय कामगारांच्या आशीर्वाद ते मिळालं आहे, इथं मला देऊन टाकायचं आहे. मला फक्त काय पाहिजे असेल तर मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. मी जे तुम्हाला बोललो शब्द आज तुमच्या सपोर्ट म्हणून सांगतो, तुमच्या दोनशे लोकांचे घरं बांधण्यासाठी जी जागा आम्ही तयार केलेली तिथं जे होतं सर्व गोष्टी, ती जागा सर्व तुम्हाला फ्रीमध्ये देतोय, फ्रीमध्ये. मला आणि तुमची फक्त एकी राहू द्या.
हो.
मग तुमच्याला म्हटलं, मग काल मी पत्रकार समजा पेपरला आहे, कुमार करजगीचा पंचायतचा संकल्प. काय संकल्प आहे?
कुणाचा एक शब्द ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटलं डाऊट माझ्याकडे यायचं, इथं विचारायचं मला.
मी जागा देणार. मी आता मान्यता उभा केलेलं आहे. माहिती आहे तुम्हाला सांगतो, तुमची सर्व तुम तुम्ही नाना मस्के तुमचं कमिटी आता तुमच्याबरोबर पैसे गव्हर्नमेंटचे घेण्याचे दुसरी कमी आपण कमिटी करू. पहिले मला काय जागा मोजण्या द्यायचं आहे, हे एक तुम्हाला सांगतो, एक जागेसाठी पैसे दोन हजार रुपये फूट जागेचे पैसे भरले म्हणून त्याच्या बापाने पैसे भरले, पण अडक्या व्यक्ती येऊन फक्त पैशासाठी
सेव करा, सेव करा साईडला.
मध्ये आडवं येत आहेत, समाजकंटक आहेत.
त्याला एक कोट दोन कोटी रुपये पाहिजे, कोट दोन कोटी रुपये पाहिजे त्याला, काय पाहिजे तेवढ्यासाठी ह्या कामात आडवं आलं मग कुमारी मला का ते पैसे देईल, पण मी कोणाला पाच पैसे देत नसतो आणि कोणाला पाच पैसे घेत नसतो.
त्याच ॲप.
तुमची ताकद आपली ताकद हो, अन्याय असेल त्या अन्यायाच्या विरुद्ध त्याला आडवं करायला आपण येऊन आपलं काम पूर्ण करू. मी एक क्षेत्रामध्ये एक प्रार्थना करतो, जे आडवा आले त्यांना चांगली सुबुद्धी देऊ दे. मी आज ज्या लोकांना त्यांच्या जागाचे वाटप करून सुद्धा ते लोक निष्कारण भांडतात, तर आज तुम्ही माझा वाढदिवस करतायत, या सर्व कामगारांच्या वतीने मी बोलतो, मी कामगारांचा वारस आहे, हे माझे सर्व वारस आहे. मी बाबांनो तुम्हाला मी अठ्ठ्याऐंशी साली वचन दिलं होतं, आज जे तीन हजार ते चार हजार फूट रुपये किमतीवरची जागा आहे, मी तुम्हाला वचन दिलतो तीस रुपये फुटं जागा देतो. आज यांच्या साक्षीनं आजही तुम्हाला तीस रुपये देतो, तुम्हाला दिला पण घेऊन टाका, पण आमच्या आडव येऊन आमचं काम थांबवलं, माझ्या वर काम थांबवलं, ते करू नका, ते पाप करू नका, नाही तर तुमचा मिळाचा प्लॉट सुद्धा तुम्हाला भविष्यात मिळणार नाही. तर शेतकऱ्यांचे प्रार्थना करतो, जे तुम्ही विरोध केला आजपर्यंत विरोध करू नका. या तुम्ही आजही तुम्हाला तीस रुपये फुटात तुमची जागा द्यायला तयार आहे, पण माझ्या कामगारांचं वारसाचं काम जे थांबलंय त्याच्या आडवं येऊ नका, एवढंच बोलतो. आणि तुम्ही कामगार भारत जाणार चिंता करू नका, आपली ताकद राहू. फक्त अजून एक महिना वाट बघायची आहे, एक महिन्यानंतर पुन्हा आपल्या रस्त्यावर यायचं, यांना यांना आडवं करायचं.
दादांनी.